एक गोष्ट लक्षात घ्या, व्यसन, लालच आणि जुगार हे माणसाचं वाटोळं करतं. याला इतिहास साक्षीदार आहे. महाभारतामध्ये बघा, महाभारतामध्ये शकुनी मामाकडनं खेळलेला जुगार आणि या जुगारामुळे किती अनर्थ घडला, किती मोठा महाभारत घडला, कितीतरी योद्ध्यांना आपला प्राण द्यावा लागला. महाभारतापासून आतापर्यंत अनेक लोकांनी जुगारापोटी आपले आयुष्य बर्बाद केलेले आहे, आपल्या कुटुंबाची राख रांगोळी केलेली आहे, आपल्या संसाराचं वाटोळं केलेलं आहे. आणि आज या सगळ्या गोष्टी बोलण्याचं कारण म्हणजे आजची आपली सत्य घटना. नमस्कार मित्रांनो, मी संदीप एनके पुन्हा एकदा एका नव्या वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजची ही जी गोष्ट आहे, आजची गोष्ट ही एक सत्य घटना आहे आणि ही गोष्ट जी आहे तुम्ही प्रत्येकाला शेअर करा. जो कोणी तुम्ही व्हिडिओ पाहत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओ पाहण्यानं तुमचा तर फायदा होणारच आहे, त्याचबरोबर जर हा व्हिडिओ तुम्ही शेअर केला तर नक्कीच तुम्ही कोणाचा आणि कोणाचा तरी फायदा करणार आहात. त्यामुळं आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की पहा. कोणत्याही व्हिडिओमध्ये मी असं कधी म्हणलेलो नाही की आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, परंतु आजचा व्हिडिओ हा अतिशय आणि अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ हा प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजची ही जी गोष्ट आहे ही गोष्ट आहे कुर्डुवाडीची. कुर्डुवाडी जी आहे एक चांगलं शहरापैकी आहे. आसपास जनावरांचा खूप मोठा बाजार भरतो. त्याचबरोबर या ठिकाणी बागायतदार शेतकरीही आहे. शेतकऱ्यांची खूप मोठी बाजारपेठ या ठिकाणी आहे आणि चांगलं प्रशस्त आणि चांगलं सधन असं हे कुर्डुवाडी गाव आहे. आणि कुर्डुवाडीमधील एक व्यक्ती, त्या व्यक्तीचं नाव बालाजी विष्णू खरे. बालाजी विष्णू खरे हा जो व्यक्ती आहे, या व्यक्तीनं काय पराक्रम केला आहे, त्यानं जो पराक्रम केला मित्रांनो, तो पराक्रम असा आहे की त्यानं एक ऑनलाईन गेम खेळली आणि ती ऑनलाईन गेम जी आहे चक्री गेम असा काहीतरी गेम आहे आणि ती ऑनलाईन गेम खेळत असताना तर त्याने त्या ऑनलाईन गेममध्ये किती पैसे तो हरला असेल, तर त्या ऑनलाईन गेममध्ये तो नव्वद लाख रुपये हरलेला आहे. त्याचबरोबर त्याची सहा एकर जमीन या ऑनलाईन गेमच्या खेळापोटी गेलेली आहे. त्याचबरोबर दोन ट्रॅक्टर, दोन तोळे सोने, एवढी मोठी रक्कम त्याने या ऑनलाईन गेममध्ये तो हरलेला आहे. त्याचा काळ हा सोशल मीडियाचा काळ आहे. प्रत्येकजण आपला मोबाईलमध्ये गुंग असतो, परंतु घरच्यांनी लक्ष द्या की आपला मुलगा किंवा आपला घरातला एखादी व्यक्ती जो आहे हा नेमकं त्या मोबाईलमध्ये काय पाहतोय ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. मोबाईल चेक करत राहा, कारण एवढी मोठी रक्कम या व्यक्तीनं हरलेली आहे आणि आज त्या कुटुंबावरती काय अवस्था आली असून तुम्ही विचार करा. तो जो व्यक्ती आहे, तो जो पोरगा आहे, त्याचं अजून लग्न झालेलं नाही. त्याचबरोबर त्याचे जे बंधू आहेत या बंधूलाही माहीत नाही की आपल्या भावाने हा काय प्रकार करून ठेवला आहे. त्याचबरोबर घरी त्याची वहिनी, त्याची आई हे सगळे आज ढसाढसा रडतायत. घरी काय अवस्था असेल तुम्ही विचार करा, कारण एवढी मोठी रक्कम हा ऑनलाईन गेममध्ये हरलेला आहे पोरगा. आणि हे ज्यावेळेस त्याच्या घरच्यांना कळालं त्यावेळेस त्या घरच्यांची अवस्था ही एकदम विचित्र आणि विचित्र झालेली आहे. कारण मित्रांनो, पैसा हा माणूस एक एक रुपया जमा करत असतो. शेतकरी जो आहे हा उन्हातानामध्ये पैशासाठी काम करतो आणि एक एक रुपया माणूस हा जमा करत असतो आणि एवढी मोठी रक्कम या बावळट मुलानं या ऑनलाईन गेमच्या नादामध्ये तो हारलेला आहे. त्यामुळे आता या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे जे कुर्डुवाडी गाव आहे, या कुर्डुवाडीतल्या अनेक तरुणांना या खेळाचं व्यसन लागलेलं आहे असं सांगण्यात येतं आहे. अनेक लोक, अनेक तरुण, जवळजवळ सातशे ते आठशे तरुण आजच्या घडीला त्या ठिकाणी अशा प्रकारचे ऑनलाईन गेम खेळत आहेत. त्यामुळे ही अतिशय चिंतेची गोष्ट आहे. सरकारनं अशा या प्रकरणामध्ये लक्ष घालायला पाहिजे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळ्यांना आव्हान करूया की तुम्ही आपल्या घरी चेक करा की आपली मुलं ऑनलाईन गेम तर खेळत नाहीत ना, कारण ऑनलाईन गेमच्या नादामध्ये या तरुणानं स्वतःचं वाटोळं करून घेतलेलं आहे. तर आपल्यापैकी कोणी असं करू नये, आपल्या घरी असं होऊ नये आणि आपल्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळू नये म्हणून प्रत्येकाने काळजी घ्या आणि हा व्हिडिओ तुम्हाला होता येईल तेवढं तुम्ही शेअर करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही सत्य घटना पाहिली आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.